माझा संसार सोन्याचा. आता मला जास्त असून गेली ना लाईव्हला यायला. असं सगळे काशी करायला गेलेत ते, काशी करायला काशी. हा, लवकर लवकर या पटापट आणि लगेच कमेंट करा, कमेंट.
कुठं काशी करायला गेले का रे सगळेजण? काशी करायला गेले का काशी? येऊच राहिले ते. लाईव्ह चालू 15 मिनटं होऊन गेले, लाईव्ह चालू करून 15 मिनटं. पत्रडा नाही त्यांचा आला. 10:45 वाजून गेले. माझा संसार सोन्याचा झाला, सुख लागलं माझ्या जीवाला. गणपती राया पडते मी पाया, काय मागू मागणार रे, मागू मागणार रे. मावशी आहे कुठे तुम्ही? अरे दादा, ते आता सध्या गणपती बसलेत ना घरी. हां, गणपती बसलेले असल्यामुळे. कसे आहे तुम्ही? मस्त आहे निलय. नितीन, तू कसा आहेस? गणपती बसल्यामुळे मी लाईव्ह जास्त घेत नाही रे, पण आज आली मी. माझ्याकडे तर वायफाय पण बंद झालेला आहे. हां, वायफाय बंद झालेला आहे. वायफायचे पैसे भरावे लागतील ना 900 रुपये. 790 म्हणजे 800 रुपये भरावं लागेल वायफायचा. आता 800 रुपये महिना झाला आहे. किती? 800 रुपये महिना. त्याच्यामुळे वायफाय पण बंद झाला सध्या. वायफायचे पैसे भरल्यानंतर मला लाईव्हला येत जाईल मी. आता उद्या वायफायचं भरू पैसे, रिचार्ज करू वायफायला. बाकी जेवण झाले का? हां, बाकी जेवण झाले बाबा. लाईक करून दे बरं एक. तू आलास ना तर येताना लगेच लाईक ठोकायची. हां, लाईकपासून खातं उघडायचं. तब्येत बरी आहे का? तब्येत वगैरे सगळी बरी. मी कशी आहे, तू कसा आहेस? चांगला आहेस ना? हां, मग आता एक लाईक ठोक बरं. हां, ते आता काशी करायला गेले बाकीचे. गेले कुठे गेले ते काय माहिती नाही. केव्हांची आली मी, 15-20 मिनटं झाली मला येऊन. एक तर पहिले माझ्याकडे फक्त 50% डेटा आहे. किती आहे? 50%. हां, लाईक केलं ना, बरं झालं लाईक केलं तर. गणपती बाप्पा बसले ना जिकडे तिकडे. मग आता उद्या परत गणपती बाप्पा बघायला जायचं आहे, त्याच्यामुळे अजून राहून जाईल लाईव्ह घ्यायचं. मी तर आहे सपोर्टला. हा, तू आहे बाबा सपोर्टला. असं सपोर्ट करत राहा कायम. आणि जशी माझी लाईव्ह दिसली का लगेच येत जा. तुला माहिती होतं का मी आज लाईव्हला येणार आहे असं? नितीन, तुला माहिती होतं मी आज लाईव्हला येणार आहे असं? तुला माहिती होतं का मी आज लाईव्ह घेणार आहे असं? कशाला घाबरता मावशी? हा, मी नाही घाबरत रे. मी वाघीण आहे, वाघीण. हां, वाघीण. वाघ माझा बाप होता, मी त्याची बछडी वाघीण.
मला तर हे लोक फेकवाले तर मला 4 वर्षापासून त्रास देतात फेकवाले, 4 वर्षापासून. आणि त्यांच्या बापाला बी नाही घाबरत मी. हो, माझ्या मन बोलत हाई होता. हां, असं मन असं बोलत होतं की मी येणार आहे बा लाईला असं. अच्छा, आली ना मग मी खास तुझ्यासाठी लाई घ्यायला. पण बाकीचे पाखरं गेले ना उडून, बरोबर उडून गेले ते. ते काही येणार नाही आता, कारण 11 वाजून गेले, नाही येणार असं मला तरी वाटतं. माझा मोबाईल नंबर देऊ का मावशी? हां, दे ना मध्ये. दे दे, मी स्क्रीनशॉट काढून घेतो, मोबाईल नंबर दे. स्क्रीनशॉट काढेल, मग मी काकाच्या मोबाईलवरून तुला फोन करेल. हां, मला तुमचा मोबाईल नंबर सांगा ना. नाही, मी कशाला सांगू माझा मोबाईल नंबर? तू तुझा नंबर दे पहिले मला. तुझा नंबर दे तू मला, मग मी तुला काकांचा नंबर देईल. काकांच्या मोबाईलवरती तुम्हाला कॉल कर. हां, पहिले तुझा नंबर दे आणि तो नंबर तुझाच खरंच निघाला पाहिजे. मी मिस किल करतो, तू मिस कॉल करतो असं काय? मग मिस कॉल नको करू. मी माझा नंबर नाही देत रे, पर्सनल नंबर असतो माझा, लाईव्हवाल्या नाही देत आणि मी सांगत पण नाही. हा, नितीनच ना, मग नितीनच म्हणते ना, माझा पर्सनल नंबर असतो ना तो मी देत नाही कोणाला. आले का नंबर? कुठं आला रे पागल नॉनसेन्स? नंबर आला का म्हणे. तुझं नाव आलं फक्त नितीन. तू असं जर मेसेज टाकत राहशील तर तुला ब्लॉक करून टाकेल मी. ब्लॉक करून टाकलं असं जर मेसेज टाकशील, आला का नंबर असा बोलला ना तू. नंबर न टाकता काय बोलला तू? माझा नंबर आला का? आता तू नक्की ब्लॉक होशील माझ्या हाताने, असा ब्लॉक होशील की पुन्हा निघणार नाही. नंबर सांगणार आहे, सांग तुझा नंबर दे ना, मी स्क्रीनशॉट काढते ना. नंबर सांग तुझा. हां, तुझा नंबर कधी तुझा नंबर कधी थोडा पण डुप्लिकेट राहिला तर मग बघ तू, गाठ माझ्याशी. काय गाठ माझ्याशी राहणार.
90044233564. Oh my God, आईच्या गावात. अरे यार, कसा असा कसा नंबर तुझा? नाईन डबल म्हणजे 99 म्हणजे 99, झिरो डबल म्हणजे 20, 423564. अच्छा, 564 असं का? 44232356, अच्छा, 564. ओके ओके, लावून बघाला. 99 म्हणजे हा दोन, हां, 99 2 0 44 42 6 7 8च झाले ना रे अंक. हो, बरोबर आहे. नाही रे, कसले अंक रुंक बरोबर नाही ते. 900 म्हणजे 900 42. बघते मी आता उद्या लावून बघते. हा, आता स्क्रीनशॉट घेतला मी. आता उद्या तुझा नंबर मी लिहून गेले का वहीवरती, एका कागदावरती असा स्क्रीनशॉट टिचकने काढला मी तुझा. 44235564. Okay, 564. अच्छा, आता बरोबर घेतला असा. बरं बरं. आता उद्या काय करेल माहिती का मी? स्क्रीनशॉट काढला आहे ना, त्याचा अंकामध्ये रूपांतर करेल. कशात? वहीमध्ये. अंकात रूपांतर केल्यानंतर मग मी तुला कॉल करेल 100%. सांगा नंबर. नाही, आता मी कशा सांगू तुला नंबर? माझा नंबर मी सांगणारच नाही ना. माझा नंबर मी देतच नाही ना कोणाला राजा. माझा नंबर मी नाही देत कोणाला. त्याच्यामुळे I am sorry Nitin, sorry. सगळ्याकडे गणपती बसले ना, लोक गणपती बघायला जातात रे, त्याच्यामुळे लाईव्हला नाही येत. माझा नंबर सांगा. घडी घडी नाही सांगत मी तुझा नंबर. सगळे लोक गणपती बघायला गेलेले ना, त्याच्यामुळे.
हा, सगळे लोक गणपती बघायला गेलेत, त्याच्यामुळे लाईव्हला नाही येऊ शकत. हां, लाईव्हला नाही येऊ शकत इथे. माझा नंबर सांगा. तुझा नंबर मी आता सांगू नाही शकत, कारण की तू गेला वरती. अरे यार, कुठे गेले काशी करायला सगळेजण? हा, लास्टला 5564 आहे मावशी. अच्छा, लास्टला काय आहे? 56 56 ना 4 आहे, 564. ओके. अगर तुझा नंबर काही चुकीचा निघाला तर माझ्याशी गाठ आहे तुझी. काय माझ्याशी तुझी गाठ आहे, हे पण लक्षात ठेव. ढिंचक ढिचांग ढिंचक ढिचांग. माझा DP आहे मावशी. तुझा कुठे DP दिसतं रे तिथे? DP नाही टाकण्यासाठी एन करून ठेवलाय तिथे. अच्छा, नंबरचं DP असं. Okay okay. सुन साहेबा सुन प्यार की धुन मैंने तुझे मी कशी फोड काम करत नाही. अच्छा, मी कधी फोड काम करते. अच्छा, ओके. हां, तसंच राहायचं माणसानी. जसं बोलतं ना तसं करून दाखवायचं. माझे मामा कमिशनर आहे. हां, येस येस, तुझे मामा कमिशनर आहे नाही का? हो माय गॉड, तुझे मामा कमिशनर बरोबर. कमिशनरचा भांजा आहे ना तू? कमिशनरचा भांजा आहे ना बाबा, घाबरायला लागेलच ना. तर मामा कमिशनर आहे तू. माझे मामा कमिशनर, तुझे मामा कमिशनर आहे बाई. हां, तुझे मामा कमिशनर आहे. Yes yes. Like करा रे, लाईक करणार रोबडे लंबड्यांनो. हां, लोंबडे लाईकच नाही करत. कशाला घाबरता? अरे मी घाबरत नाही रे बाबा, मी नाही घाबरत. अशी चंगू मंगू आंटू पांडूला मी घाबरत नाही. आंटू पांडू चंगू पोंगा पंडित, चंगू मंगू पोंगा पंडित यांना नाही घाबरत मी. मी घाबरायची कामं करते, पण मी घाबरत नाही कोणाला, क्योंकि मी इंडियन आहे, इंडियन.
त्या कळशीमध्ये ताजं पाणी भरलंय तांब्याच्या. मी कधी चुकीचा नंबर देत नाही, द्यायलाच नाही पाहिजे चुकीचा नंबर. चुकीचा नंबर कधी दिला तर मग तो समोरच्या व्यक्तीला आपण सांगू शकतो की हा नितीन पाटीलचा नंबर आहे का, नितीन पवारचा. 8 जणांशी शिवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा रे, जुनं असेल तर नक्की लाईक करा पोरांनो. डिंग टांग डिचांग डिंग डिंग टिंग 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 टिंग. तुझा नंबर बरोबर असेल तर. शेवटी काय बोलला तू? शेवटी काय म्हणे माझा? मग अच्छा थांबा. लास्टला 4, लास्टला हाय, लास्टला 56564 असं आहे का? झोप येते रे नितीन, मला लागते झोप. झोपते बाबा मी आता. काय कोणी कुत्रे बी येत नाही, मांजरे बी येत नाही ती. लाईला कोणी येत नाही ती कुत्रे मांजरी. हां, लाईला कोणी येत नाही ना, त्याच्यामुळे. तुम्ही किती वाजता? हो बरोबर. हां, मी आता झोपती कारण की कोणी येत नाही, एक पण एक बी कुठे येत नाही. मी आहे ना, तू आहे पण तुझ्याशी एकट्याशी किती बोलणार मी मावशी? अरे पण तू आहे, तुझ्याशी एकट्याशी किती बोलू? काय बोलू तुझ्याशी? तू माझ्याशी काय बोलणार? त्याच्यामुळे मला बी लागते झोप. मी आज दुपारी फार जागरण केलं. सकाळी मला सकाळी 6:30लाच उठायचे बाबा, मिस्टरांचा डबा करायला. माझ्याशी बोला. तुझ्याशी बोलू? तेच विचार पडली मी, तू माझ्याशी काय बोलशील, मी तुझ्याशी काय बोलणार? बरोबर आहे का नाही नितीन? आता वाजले तुझे 11. राजा की आएगी बारात, रंगीन हो गई रात, मगन में नाचूंगी, मगन में नाच. बाकी मामा कसे आहेत? मामा चांगले मजेत बाबा.
चल बाळा नितीन, उद्या मस्तपैकी छान आपण झकास लाईव्ह येऊ. आता मी दुपार झोपली आणि मला झोप लागते, त्याच्यामुळे मी आता रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय भारत.